मित्रांनो, G V S Academy सर्वांचं स्वागत. आज आपण M B A काय आहे याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, M B एला मास्टर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन असे म्हटलं जातं. जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर तुम्हाला योग्य करिअर निवडण्याचा मार्ग याच्यातून मिळत असतो. याला व्यावसायिक व्यवस्थापनाचे एक मार्गदर्शक असे म्हणून ओळखलं जातं. कोणत्याही क्षेत्रातील विद्यार्थी हा कोर्स करू शकतो. मित्रांनो, या कोर्सचा कालावधी हा दोन वर्षाचा असून पण काही असे कॉलेज असतात की त्यांनी एक वर्षासाठीही ॲडमिशन दिले जातं यांनी एक वर्षामध्ये हा कोर्स कंप्लीट करून दिला जातो. मित्रांनो, M B A करण्यासाठी शैक्षणिक पात्रता कोणती लागते ते आपण थोडक्यात पाहू. कोणत्याही शाखेतून मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी विद्यार्थ्याकडे असणे आवश्यक आहे, ही पहिली अट असते मित्रांनो. दुसरी म्हणजे पदवीमध्ये तुम्हाला जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला पन्नास टक्के, जर रिझर्व कॅटेगरी म्हणजे आरक्षित असाल तर पंचवीस टक्के असे गुण आवश्यक आहे. मित्रांनो, सर्वच महाविद्यालय आणि विद्यापीठ आपल्या स्तरावर प्रवेश परीक्षा घेत असतं किंवा आयोजित करत असतं, त्यामुळे अपेक्षित गुण मिळवणे बंधनकारक आहे. मित्रांनो, आता एम बी एला प्रवेश घेण्यासाठी कोणकोणत्या पात्रता परीक्षा असतात ते आपण पाहूया. यामध्ये सर्वात पहिली झेवियर ॲप्टिट्यूड टेस्ट, त्याला एक्स ॲट म्हणतात. दुसरी N I M S management aptitude test, तिसरी कॉमन ॲडमिशन टेस्ट, त्याला सी ॲट म्हणतात. कॉमन मॅनेजमेंट ॲडमिशन टेस्ट, त्याला सी मॅट म्हणतात. सिम्बॉयसिस नॅशनल ॲप्टिट्यूड टेस्ट आणि management aptitude test M at म्हणतात. अशा विविध एक्झाम हा एम बी एसाठी घेतल्या जातात आणि त्याच्यातून तुमची पात्रता निवडली जाते. आता M B A कोर्सचे प्रकार पाहूया की कोणकोणत्या प्रकारे तुम्ही M B A करू शकता. त्यामध्ये सर्वात पहिलं तुम्ही एक्झिक्युटिव्ह M B A करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही एक वर्षाचा M B A course करू शकता, त्याच्यानंतर डिस्टन्स M B A करू शकता, त्यानंतर ऑनलाईन M B A करू शकता आणि पार्ट टाईम M B एही करू शकता. अशा विविध प्रकारे तुम्ही एम बी एला ॲडमिशन घेऊन कोर्स कंप्लीट करू शकता. आता एम बी एमध्ये स्पेशलायझेशन कोणत्या सब्जेक्टमध्ये करू शकता ते आता आपण पाहूया. सुरुवातीला तुम्ही फायनान्स मॅनेजमेंटमध्ये M B A करू शकता, त्याच्यानंतर मीडिया मॅनेजमेंट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला स्पोर्ट्स मॅनेजमेंटसुद्धा मिळतं, रुरल मॅनेजमेंट आहे, त्याच्यानंतर इव्हेंट मॅनेजमेंट आहे, त्यानंतर तुम्ही ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटही करू शकता. ह्युमन म्हणजे जे मानवाच्या बाबतीत असतात ते. तुम्ही हेल्थकेअर मॅनेजमेंट करू शकता, जर करायचं झालं तुम्ही मार्केटिंग मॅनेजमेंट करू शकता, हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंट करू शकता आणि लास्टमध्ये तुम्ही डिजिटल मॅनेजमेंटही करू शकता. एवढ्या प्रकारे तुम्ही मॅनेजमेंटमध्ये ॲडमिशन घेऊन स्पेशलायझेशन करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर या चॅनलवर अवेलेबल आहे, तो तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.